आणि सध्या व्हिडिओमध्ये जो तुम्हाला रंग दिसतोय तो थोडासा तांबूस आहे, कारण मोबाईलचं कलर ग्रेडिंग तशा प्रकारचं आहे. तर अशा प्रकारे थोडासा तांबूस कलर दिसतो व्हिडिओमध्ये, पण ॲक्च्युअलमध्ये या कडाकण्या हलक्याशा सोनेरी आहेत, जशा दिसत आहेत तशा जास्त ब्राऊन नाही आहेत. त्यामुळे एकदम परफेक्ट कलर आला आहे, परफेक्ट टेक्स्चर आलेलं आहे. वाव, तर आवाज तुम्ही ऐकलाच असेल. आता असं पण दाखव, हां अगदी कुरकुरीत झालेल्या आहेत. वाव, खूप मस्त कडाकण्या झालेल्या आहेत, अजिबात तेलकट नाही आहेत, बघू शकता. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vanjari Sisters and Family या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवतोय नवरात्र स्पेशल कडाकण्या. तर या कडाकण्या आपण बनवत आहोत गव्हाच्या पिठापासून, ज्यामध्ये आपण थोडासा रवा वापरणार आहोत आणि साखर वापरून या कडाकण्या बनवलेल्या आहेत. त्यामुळे अतिशय हेल्दी आहेत, पौष्टिक आहेत, मैद्याचा जरासुद्धा वापर याच्यामध्ये केलेला नाही आणि अगदी सोप्या पद्धतीने पटकन तयार होणारी ही रेसिपी आहे. तर चला मग आधी आपण पीठ मळायला घेऊया डायरेक्टली. तर एका परातीमध्ये आपण घेतोय 1.5 वाटी गव्हाचं पीठ आणि याच्यामध्येच आपल्याला टाकायचं आहे अर्धी वाटी रवा. ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने रवा घेतलाय आणि रवा शक्यतो बारीक असावा. आता याच्यामध्ये आपण चवीपुरतं अगदी थोडंसं मीठ टाकूयात, कारण कुठलाही गोडाचा पदार्थ त्याच्यामध्ये जर थोडं मीठ टाकलं तर तो छान स्वादिष्ट होतो. तर हे सगळं छानपैकी पहिल्यांदा मिक्स करून घेतोय आपण. तर आता एका छोट्या पातेल्यामध्ये आपण घेतोय साधारणपणे 2 पळ्या तेल. तर या पळ्या म्हणजे आपल्या तेलाच्या किटलीमध्ये जी पळी असते ना, ती पळी आहे, बघू शकता, किंवा तुम्ही 2 टेबलस्पून पण म्हणू शकता. तर एवढं तेल आपण घेतलंय आणि आपल्याला कडकडीत तेलाचं आता मोहन बनवायचं आहे. तर हे तेल आपण कडकडीत तापवून घेऊयात. मस्त. तर अशा प्रकारे आपण हे तेलाचं मोहन याच्यावरती टाकलंय. सुरुवातीला चमच्याने पटापट मिक्स करूयात आणि त्यानंतर मग हाताने चोळून हे जे तेल आहे ते सगळ्या पिठाला छानपैकी लावून घ्यायचं. येस, तर अशा प्रकारे याच्या छान मुठी किंवा मुटक्या तयार झाल्या पाहिजेत. हां, तर असं बाइंडिंग आलं की समजायचं आपलं जे मोहन आहे ते एकदम परफेक्ट याच्यामध्ये पडलंय. तर आता हे आपण थोडा वेळ असं साईडला ठेवूयात जोपर्यंत पुढची प्रोसेस होत नाही. तर आता एका दुसऱ्या पातेल्यामध्ये आपण घेतोय अर्धी वाटी दूध. कोमट दूध आहे हे, थोडंसं हलकंसं कोमट करून घ्यायचं. आणि या दुधामध्ये आपण टाकत आहोत अर्धी वाटी पिठी साखर.
तर ज्या वाटीने आपण पीठ वगैरे मोजून घेतलं होतं ना, तीच वाटी आपल्याला सगळ्या रेसिपीमध्ये वापरायची आहे. एकाच वाटीने सगळ्या गोष्टी आपल्याला मोजून घ्यायच्यात. तर बघू शकता आता ही साखर आपण या दुधामध्ये व्यवस्थित विरघळवून घेऊयात. इथे आपण साधी साखर पण वापरू शकतो, पण काय होतं ती साखर या दुधामध्ये विरघळेपर्यंत दूध आपलं थंड होऊ शकतं. त्यामुळे आपण इथे पिठी साखर वापरली आहे, जेणेकरून ती दुधामध्ये पटकन विरघळली जाईल आणि कोमट कोमट दूध आपल्याला पीठ मळण्यासाठी वापरता येईल. तर चला आता आपण पीठ मळायला घेऊयात. तर तयार केलेलं हे दुधाचं मिश्रण थोडं थोडं करून आपण या पिठामध्ये ॲड करूयात आणि अशा प्रकारे आपण ही कणिक थोडक्यात मळून घेऊयात. तर ही कणिक आपल्याला घट्ट मळायची असते, म्हणजे ज्या प्रकारे आपण चपातीसाठी पोळ्यांसाठी मळतो त्यापेक्षा ही घट्ट असली पाहिजे. साधारण शंकरपाळ्यांसारखी.
हां, म्हणजे कडाकणी खुसखुशीत व्हायला मदत होते.
ठीक आहे, म्हणजे शंकरपाळीला कसं घट्टसर पीठ आपण मळतो अगदी तसंच मळू शकता, म्हणजे कडाकण्या आपल्या एकदम खुसखुशीत होतात.
हां.
तर अशा प्रकारे आपली ही कणिक मळून झाली आहे बघा. तर अजून 2-3 मिनटं ही अशीच मळत राहूयात, जेणेकरून ती थोडीशी सॉफ्ट होईल. तर अशा प्रकारे आपली ही कणिक आता छान मळून झाली आहे बघा. अशा प्रकारे सध्या ती आहे. तर आता आपण ही 10 ते 15 मिनटं झाकून ठेवूयात, कारण याच्यामध्ये रवा आहे आणि हा रवा फुलणार आणि मग कणिक अजून जास्त टाईट होणार आहे थोड्या वेळाने. तर आपण हे अशा प्रकारे झाकूयात आणि रेस्ट करायला ठेवूयात कणिक. चला तर 15 मिनटं झालेली आहेत आणि येस, दाखव टेक्स्चर. थोडी घट्ट झाली आहे बघा, चांगली मुरली आहे ही कणिक आता. तर आता काय करायचं,
थोडंसं तेल लावून घ्यायचं म्हणजे लाटताना व्यवस्थित लाटता येतील.
ठीक आहे,
किंचित.
थोडंसं आपण तेल लावून घेऊयात आणि पुन्हा एकदा मळायची ना व्यवस्थित.
हां, 1-2 मिनटं मळायची फक्त.
ठीक आहे. तर बघू शकता अतिशय मस्त परफेक्ट अशी ही कणिक मळली गेली आहे. एकदा दाबून दाखवू टेक्स्चर.
घट्ट आहे.
तर अशी ही घट्ट कणिक आपल्याला पाहिजे. तर आता आपण याचे गोळे करून घेऊयात. साधारण पुरी असते ना आपली, त्या पुरीच्या आकाराचे गोळे आपल्याला इथे करून घ्यायचे आहेत अशा प्रकारचे. तर या रेसिपीला तुम्ही अजून जास्त पौष्टिक बनवू शकता. साखरेऐवजी गूळ वापरला ना तर अजून छान तयार होतील या, पण गुळामुळे कसं कलर थोडासा तांबूस पडतो कडाकण्यांचा, त्यामुळे आपण इथे साखर वापरली आहे. तर चला आता आपण कडाकणी लाटायला घेऊयात आणि दुसरीकडे गॅसवरती कडाकणी तळण्यासाठी आपण तेल पण तापायला ठेवलेलं आहे.
पीठ आपलं इतकं सुंदर पद्धतीने भिजलं गेलं आहे ना, त्यामुळे आपल्याला इथे पिठी वगैरे लावण्याची सुद्धा गरज पडत नाही. अगदी सहज पद्धतीने आपण या पुऱ्या किंवा कडाकण्या लाटू शकतो. कडाकणी जेवढी पातळ असेल तेवढी ती जास्त खुसखुशीत आणि कुरकुरीत होणार आहे. तर बघू शकता अगदी बोटांचा आकार, बोटांचा शेप पण दिसतोय, एवढी ही पातळ आहे. जेवढी पातळ तुम्ही लाटू शकाल ना तेवढी लाटा. तर या कडाकणीला एकदम छान गोल आकार यावा यासाठी आपण अशा प्रकारचं डब्याचं झाकण घेतलंय बघा. आणि या झाकणाचे जे काठ आहेत ते हलकेसे धारदार आहेत, त्यामुळे अगदी व्यवस्थित आपली कडाकणी गोल आकार कट होणार आहे.
फिरव बरोबर. हां, आता झालं.
तर असं हलकंसं फिरवा म्हणजे व्यवस्थित प्रॉपर ती कट होईल. तर आता या कडाकणीला आपल्याला अशा प्रकारे एखाद्या सुरीच्या साहाय्याने व्यवस्थित कट मारून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे टोचे थोडक्यात मारायचे आहेत, छिद्र पाडायचे आहेत, जेणेकरून या कडाकण्या फुगणार नाहीत. कारण आपल्याला फुगवायच्या नसतात त्या, पुरी नाही बनवायची. कडाकणी ही छान चपटी आणि खुसखुशीत कुरकुरीत असावी लागते, त्यासाठी अशा प्रकारे आपण कट मारतोय. आणि जर देवीला नैवेद्यासाठी तुम्हाला कडाकणी बांधायच्या असतील तर तुम्ही इथे एखाद्या ठिकाणी मोठं छिद्र पण तयार करू शकता, जेणेकरून कडाकणी तळल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये व्यवस्थित दोरा ओवता येतो आणि मस्तपैकी कडाकण्या बांधून नैवेद्य देवीला दाखवता येतो. तर इकडे आपण 5 कडाकण्या सुरुवातीला लाटून घेतलेल्या आहेत आणि अजून श्रुती लाटत आहे बाकीच्या. तर आता तळायला घेऊयात. तर या ठिकाणी बघू शकता तेल आपलं मध्यम तापलेलं आहे, जास्त अजिबात तापवायचं नाही, कारण ऑलरेडी आपल्या ज्या कडाकण्या आहेत त्या गव्हाच्या पिठाच्या आहेत, त्यामुळे त्या लाल पडतातच. त्यामुळे तेल आपल्याला जास्त तापवायचं नाही, मध्यम तापलेलं असलं पाहिजे. तर हे तेल तापले की नाही आपण बघूयात. तर तयार केलेल्या पिठाची छोटीशी गोळी आपण याच्यामध्ये सोडूयात. सोडल्याबरोबर बघा बुडबुडे आलेले आहेत आणि लगेच ती अशा प्रकारे वर पण आलेली आहे. याचा अर्थ एकदम परफेक्ट असं आपलं हे तेल तापलंय, एवढंच पाहिजे, याच्यापेक्षा कडक आपल्याला तेल करायचं नाहीये. तर चला आता कडाकण्या तळायला सुरुवात करूयात. टाक. तर कडाकणी तेलामध्ये टाकल्याबरोबर आपल्याला लगेचच ती उलटपलट करायची. जर तुम्ही तशीच ठेवली ना तर ती एका बाजूने बरोबर लाल पडायला लगेच सुरुवात होणार. तर बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे 3 ते 4 वेळा उलटपलट करून दोन्ही बाजूंनी कडाकणी छान तळून घ्यायची.
परत एकदा दाखवते मी, बघू शकता तुम्ही. कडाकण्या ह्या पटापटच तुम्हाला लगेच हलवायच्या आहेत तेलात सोडल्याबरोबर, तरच त्या दोन्ही बाजूनी एकदम गोल्डन मस्त भाजल्या जातील, तळल्या जातील आणि करपणार नाहीत मेन म्हणजे. मस्त रंग आलाय. तर अशा प्रकारे आपल्या कडाकण्या इथे तयार झालेल्या आहेत. व्हिडिओमध्ये थोड्याशा तांबूस दिसत आहेत त्या, कारण या मोबाईलचं कलर ग्रेडिंगच तशा प्रकारचं आहे. हातावरून तुम्ही अंदाज लावू शकता, हातावर पण थोडीशी लाल शेड दिसत असेल माझ्या, सो त्यामुळे व्हिडिओमध्ये थोड्याशा तांबूस दिसत आहेत, पण ॲक्च्युअलमध्ये ह्या एकदम परफेक्ट गोल्डन ब्राऊन टाईप याचा कलर आत्ता सध्या आलेला आहे. तर मंडळी, आज जेवढं आपण साहित्य वापरलं ना त्याच्यामध्ये एकूण 22 ते 25 कडाकणे या ठिकाणी तयार झालेले आहेत. वाव, तर आवाज तुम्ही ऐकलाच असेल. आता असं पण दाखव, हा अगदी कुरकुरीत झालेले आहेत, अजिबात तेलकट नाही आहेत, बघू शकता. आणि रंग तर याचा अतिशय सुंदर आहे बरं का, कारण व्हिडिओमध्ये थोडासा तो तुम्हाला तांबूस दिसत असेल, कारण त्याचं कलर ग्रेडिंग तशा पद्धतीचं आहे व्हिडिओचं म्हणजे मोबाईलचं. हातावरून पण तुम्हाला अंदाज येत असेलच, थोडासा तांबूस रंग या मोबाईलमध्ये दिसतो, पण खरं तर या एवढ्या पण तांबूस नाही आहेत, अगदी परफेक्ट गोल्डन ब्राऊन कलरच्या या तयार झालेल्या आहेत. तर आता मी तुम्हाला खाऊन दाखवते, माईकमध्ये तुम्हाला आवाज येईलच, त्यावरून तुम्हाला अंदाज येईल की या किती खुसखुशीत आहेत. खूप सुंदर, मस्त.